आजचा टॉपिक आहे आपला घन आणि घनमूळ. हा टॉपिक आज आपण शिकणार आहे. काल वर्ग आणि वर्गमूळ, वर्ग कसा करायचा, वर्गमूळ कसं घ्यायचं हे पाहिलंय. आज आपण घन आणि घनमूळ, घन कसं करायचं, त्याच्यानंतर घनमूळ कसं काढायचं हे बघणार आहेत. आता घनाची व्याख्या काय सांगितली होती? दिलेल्या संख्येचा 3 वेळा गुणाकार करायचा. किती वेळा गुणाकार करायचा आहे? 3 वेळा गुणाकार करायचा आहे. मग दिलेल्या संख्येचा 3 वेळा गुणाकार करणे म्हणजेच काय? घन होय. त्या संख्येचा काय होय? घन होय. मग उदाहरणार्थ बघा, 1, एकचा घन, 1 गुणुले 1 गुणुले 1 बरोबर किती? 1. एकचा घन 1, एकचा वर्ग पण काय असतो? एकच असतो. नंतर 2, 2चा घन किती? 2 वेळा गुणाकार नाही करायचा, 3 वेळा गुणाकार करायचा, मांडून घ्यायचा आहे. 2 गुणुले 2 गुणुले 2 बरोबर किती? 8. आता त्याच्यानंतर संख्या दिलेली आहे कोणती? 3. बघा 3चा घन करायचा आहे, मग 3 गुणुले 3 गुणुले 3. आता तुम्हाला 3चा वर्ग माहिती आहे. 3चा वर्ग किती? 9. आणि 9 त्रिक किती? 27. त्याच्यानंतर बघा 4, 4 गुणुले 4 गुणुले 4, 4चा वर्ग किती आहे? 16. आणि 16 चौक किती झाले? 64. म्हणजे 4चा घन किती भेटला? 64. आता याच्यानंतर किती आहे? 5. 5चा घन. आता 5चा घन तुम्ही करणार आहेत. बघा 5चा घन काय होईल? 5 गुणुले 5 गुणुले 5. मग 5चा वर्ग 25 आणि 25 गुणुले 5 किती झाले?
125.
125. हा झाला 5चा घन. त्याच्यानंतर सहावं एक्झाम्पल, 6चा घन 6 गुणुले 6 गुणुले 6. बोला 6 गुणुले 6 किती झाले? 36. आणि 36 गुणुले 6 किती झाले बघा?
36. 216.
216.
16.
हे झाला 6चा घन. आता तुमच्यासाठी इकडं होमवर्क, तुम्ही 7चा घन, 8चा घन, 9चा घन आणि 10चा घन हे 4 एक्झाम्पल तुमच्यासाठी काय आहे? होमवर्क. ओके, लिहून घ्या.
बघा, घनमूळ काढणे. आता काय करतोय आपण? घनमूळ काढणे हा टॉपिक पाहतोय. घनमूळ काढणे म्हणजे काय करायचंय? दिलेल्या संख्येचं तिसरं मूळ म्हणजेच काय आहे? घनमूळ. आता तुम्हाला घनमूळ काढण्यासाठी ह्या ज्या 1 ते 10 पर्यंतच्या संख्या दिल्या आहेत आणि त्यांचं काय केलेलं आहे? घन दिलेला आहे. तो तुमचा काय पाहिजे? पाठ पाहिजे. तो पाठ असेल तर काय होणार आहे? तुम्हाला घनमूळ पटकन काढता येणार आहे. बघा, यासाठी तुमच्याकडे दोन तक्ते महत्वाचे आहेत. मग 1चा घन किती? 1, 2चा घन 8, 3चा घन 27, 4चा घन 64, 5चा घन 125, 6चा घन 216, 7चा घन 343, 8चा घन 512, 9चा घन 729 आणि 10चा घन किती झाला? 1000. बरोबर. म्हणजे झाले तुमचे काय? घन झाले. याच्या उलटही 1चं घनमूळ 1, 8चं घनमूळ 2, 27चं घनमूळ 3, 64चं घनमूळ 4. यालाच काय म्हणतो? तिसरं मूळ. म्हणजे 125चं तिसरं मूळ किती? 5, 216चं तिसरं मूळ 6, 343चं तिसरं मूळ 7, 512चं तिसरं मूळ 8, 729चं तिसरं मूळ 9 आणि 1000चं तिसरं मूळ किती झालं? 10. आता पुढं बघा, पुढचा तक्ता आहे. प्रश्नाच्या एकक स्थानचा अंक 1 असेल तर उत्तराच्या एकक स्थानचा अंक पण किती असतो? 1. नंतर 2, प्रश्नात 2 असेल तर उत्तरात किती असणार? 8. प्रश्नात 8 असेल तर उत्तराच्या एकक स्थानचा अंक किती असणार? 2. त्याच्यानंतर 3, प्रश्नाच्या एकक स्थानी 3 असेल तर उत्तराच्या एकक स्थानी किती असणार? 7. प्रश्नाच्या एकक स्थानी 7 असेल तर उत्तराच्या एकक स्थानी किती असणार? 3. नंतर प्रश्नाच्या एकक स्थानी 5 असेल तर उत्तराच्याही एकक स्थानी किती असणार आहे? 5. म्हणजे ह्या जो तक्ता दिलेला आहे तो तक्ता तुमचा काय पाहिजे? पाठ पाहिजे. हा पण तक्ता तुमचा काय पाहिजे? पाठ पाहिजे. तर तुम्हाला काही सेकंदामध्ये दिलेल्या संख्येचं घनमूळ काढता येणार आहे. ठीक आहे, आता आपण काय करूया? उदाहरण पाहू. बघा, हे घनमुळात 3, याला घनमुळाचे चिन्ह म्हणायचं. कोणाचं चिन्ह म्हणायचंय? घनमुळाचं चिन्ह असं म्हणायचं आहे. कशाचं चिन्ह आहे हे? घनमुळाचं चिन्ह आहे. कशाचं? घनमुळाचं चिन्ह आहे. घनमुळाचं चिन्ह. आता बघा, उदाहरणार्थ काय दिले तुम्हाला?
घनमुळात 17 28. आता इथे तुम्हाला पद्धत दिलेली आहे. कशी पद्धत दिलेली आहे बघा, काय करायला सांगितलेलं आहे, तीन संख्यांचा डावीकडून गट करायचा आहे. मग आता संख्या अगोदर लिहून घेऊया आपण. तीन तीन संख्यांचा काय करायचा आहे गट. बघा 17 28. आता गट करायला सांगितले, मग गट करताना काय करणार आहे तुम्ही, हे बघा 17 28चा गट, या डावीकडून गट केलाय आपण, हा एक गट झाला आणि हा दुसरा गट झाला. त्याच्या पुढच्या संख्येचा जो गट आहे तो एक अंकी असेल, दोन अंकी असेल, तीन अंकी असेल, किती अंकी असेल. मग आता काय झालं, 17 28 डावीकडून गट केले, किती झाले, हा एक आणि हा एक. पुढे काय म्हटलंय, एकक स्थानच्या अंकाचा, बघा एकक स्थानच्या संख्येचे घनमुळातील घनसंख्या. एकक स्थानचा अंक कोणता आहे, 8. बघा इथं घन आणि कोणाचं आहे ते घनमूळ, 8चं घनमूळ आहे, म्हणजे 8चं घनमूळ किती आहे, 2. मग काय करणार आहे तुम्ही, ते लिहून टाकणार इथं. 8चं घनमूळ जे आहे तर ते किती लिहिणार तुम्ही, बघा याचं घनमूळ घ्यायचंय शेवटच्या एकक स्थानच्या अंकाचं किती, 2 झालं. त्या दोन संख्यांचा काही विचार करायचा नाही, कोणाचा घ्यायचा आपल्याला, एकक स्थानच्या अंकाचं घनमूळ घ्यायचं. 8चं घनमूळ भेटलं 2. पुढचा आकडा बघा, दुसऱ्या गटातील संख्येचे घनमूळ, दुसऱ्या गटातील संख्येचे घनमूळ घ्यायचं किंवा लहान संख्या घ्यायची आणि त्याचं घनमूळ. मग उदाहरणार्थ बघा इथं काय 1 1 1चं घनमूळ किती येणार, एकच, म्हणजे उत्तर किती भेटलं, ह्या एकचं घनमूळ घेतलं 1, म्हणजे याचं उत्तर फायनल जे आहे ते किती भेटलं, 12. म्हणजे लिहिताना घनमुळात 17 28 बरोबर किती, 12. आहे की नाही सोपी पद्धत. म्हणजे 17 28चं घनमूळ जे आहे तर ते कसं घेतलं आपण, एकक स्थानचा अंक बघितला 8, त्याचं घनमूळ घेतलं 2 आलं. याच्यानंतर 1, 1 या संख्येचं घनमूळ घेतलं किती आलं 1, उत्तर किती आलं 12. ओके, सगळ्यांनी काय करायचंय, लिहून घ्यायचंय. आता याच्यानंतर दुसरा एक उदाहरण देऊया आपण. बघा दुसरं उदाहरण दिलंय घनमुळात 68 59 आहे. आता हे कसं सोडवायचं, आपण पद्धत लिहून दिली होती तुम्हाला. काय पद्धत लिहून दिली होती, संख्या तुमची आहे तशी आधी काय करायची, लिहून घ्यायची. बघा 68 59 1. दुसरी पद्धत काय होती, गट करा, तीन संख्यांचा गट कुठून करायचा, डावीकडून. त्याच्यानंतर काय, एकक स्थानचा अंक शोधा, कोण आहे 9, त्याचं काय घ्यायचं घनमूळ, 9चं काय घ्यायचं घनमूळ. मग बघा आता इथं 9, 9च्या एकक स्थानी, घनाच्या एकक स्थानी 9 तर घनमुळाच्या एकक स्थानी पण कोणती संख्या आली 9, मग किती लिहिणार 9. काय अडचण आता, 6 पुढचा गट आला 6चा. आता 6 मध्ये इथं बघायचंय, 6 ह्या घनमुळात 8 पेक्षा लहान आहे, 8 पेक्षा लहान. मग 8 पेक्षा लहान पण घनमूळ निघणारी संख्या कोणती? 1. 8 पेक्षा लहान पण घनमूळ निघणारी संख्या कोणती आहे? 1. मग याच्यापेक्षा लहान सांगितलं आपण 1, 1चं घनमूळ किती? 1. म्हणजे या ठिकाणी याचं घनमूळ किती आलं? 1. मग उत्तर किती झालं याचं? 19. उत्तर किती झालं? 19. कळलं? घ्या लिहून. घनमुळात 6859, त्याचं उत्तर किती भेटलं? 19 भेटलं. हे झालं या पद्धतीने. बघा संख्या दिलेली आहे 110 592. मग काय करणार? आहे तसे अगोदर खाली लिहून घेणार 110 592. याचे काय करणार? गट. हे बघा, हा एक गट झाला आणि हा एक गट झाला, दोन गट झाले का नाही? मग दोन गट झाल्यानंतर आता ह्यांच्यामध्ये अशी रेषा मारली तरी पण चालते, दोन गट करून आडवी मारली तरी पण चालते. या रेषा आपल्याला समजण्यासाठी मारायच्यात. चला आता 2 आहे, मग 2 कुठे आहे बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 2 असेल कुठं दिसतोय? एकक स्थानी घनमुळात 2 आहे, त्याच्या संख्येच्या घनस्थानी कोण पाहिजे? 8 असणार. म्हणजे याचं किती येणार? 8. कळलं? आता पुढे घ्या 110. कोणती संख्या आहे? 110. मग 110 ही संख्या कशात? या संख्येत बघा, घनाच्या संख्येत 110 पुढे दिसते बघा, याच्यात कुठे? 125 आणि 125 पेक्षा लहान आणि 64 पेक्षा कशी आहे? मोठी आहे. 125 पेक्षा लहान आणि 64 पेक्षा कशी आहे? मोठी आहे. मग तुम्ही कोणती संख्या घ्यायची? लहान संख्या, याच्यापेक्षा लहान. 125 पेक्षा लहान कोण आहे? 64. त्या 64चं काय घ्यायचं? घनमूळ. बोला किती आहे 64चं घनमूळ?
4. 4.
4. मग ते झालं याचं उत्तर. म्हणजे बघा काय केलं आपण, इथं लिहून दाखवतो. 110 घनमुळात याच्यापेक्षा लहान कोणती संख्या आहे? 64. या 64 या संख्येचं काय करायचंय? घनमूळ घ्यायचं आणि ते इकडं मांडायचं. ते तुमचं काय झालं? उत्तर. म्हणजे किती? 48. याचं उत्तर किती आलं? 48. उत्तर किती आलं? 48. कळलं का? बोला. म्हणजे याचाच अर्थ काय झाला? जर 48चा घन केला तर उत्तर किती येणार? 110 592 उत्तर येणार. कळलं का सगळ्यांना?
तर ह्या संख्येचे दोन गट पाडायचे, एक 3 ह्याचा आणि एक 2 ह्याचा. तर इथं 7 आहे, इथं 7 आहे. मग इथं एकक स्थानी 7 शोधायचा, मग 27, 27चं वर्ग घनमूळ 3 आणि इथं 79. आता त्याच्यापेक्षा लहान संख्या पण पूर्ण घनसंख्या, मग 64, मग 64चं घनमूळ 4.
चला, कळलं का? म्हणजे यांनी किती मोठी संख्या दिली तरी पण आपल्याला उत्तर जमलं पाहिजे. लिहून घ्या तुम्ही. चला, तू लिहून घेतोय का?
योग
माने तू सोडलो का? त्याला पण सांगताना लिहिलंय का? येतंय का बघा.
आता जागृती
हा बर, थांब आता, थांब थांब थांब. कोण येणार आहे?
जागृती.
ठीक आहे, तुला पण देतो जम का. तिकडे व्हिडिओ शूटिंग चालू आहे, तुम्ही मध्ये मध्ये टपकू नका. चलो.
आता हे तीन तीन ह्याचे दोन गट करायचे डावीकडून. आता ह्याचे एकक स्थान 9 आहे, 9 असणारे 9 आहे. आणि काय कोणापेक्षा लहान आहे तर 1000 म्हणजे 10चे आणि 729, 970 पेक्षा लहान 729 आहे, तर त्याचं घनमूळ 9 आहे. मग उत्तर 99. आता मला सुरू.
हम्म.